अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे DBC live न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. मतिमंद मुलांना घडवण्याचं काम आव्हानात्मक. अंजना रेडेकर चैतन्य अपंगमती विकास महाविद्यालयात कार्यक्रम. गडहिंग्लज मतिमंद मुलांना घडवण्याचं काम आव्हानात्मक आहे, असं आवाहन साताप्पा कांबळे यांनी केलं. गेल्या 40 वर्षापासून समर्थपणे पेललं आहे. या शाळेसमोर अनेक अडचणी आहेत, त्यासाठी या शाळेला शक्यतो मदत करण्याचा माझा प्रयत्न राहील, असं आश्वासन केदारी रेडेकर संस्था समूहाच्या अध्यक्षा अंजना रेडेकर यांनी चैतन्य अपंगमती विकास महाविद्यालयात कार्यक्रमात बोलताना व्यक्त केलं. रेडेकर आयुर्वेदिक महाविद्यालयात माजी विद्यार्थ्यांनी आणि अंजनाताई यांनी शाळेतील मुलांसाठी जेवण टेबल भेट दिले. यानिमित्त शाळेत कार्यक्रमाचं आयोजन केलं. श्रीमती रेडेकर म्हणाल्या, सर्वसामान्य मुलांना घडविताना सुद्धा खूप कष्ट घ्यावे लागतात. इथं तर निरागसपणे कमी बुद्ध्यांक दिलेल्या मुलांना घडवण्याचं काम एखाद्या मूर्तिकारासारखं आहे. या मुलांमध्ये आत्मविश्वास ही ताकद भरवण्याचं काम शाळा करत आहे. साताप्पा कांबळे आणि शाळेतील सर्व शिक्षक यांचं कार्य समाजासाठी खूप महत्त्वाचं आहे. शासन आणि समाजाने अशा उपक्रमांना पाठबळ देण्याचं काम करावं, असं आवाहन त्यांनी यावेळी केलं. या कार्यक्रमात प्रारंभी साताप्पा कांबळे यांनी रबागत करून शाळेच्या वाटचालीस माहिती दिली. श्रीमती अंजनाताई यांनी 25,000 रुपये किमतीचं टेबल देऊन मुलांना चांगली सोय केली, याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. या कार्यक्रमात ज्येष्ठ पत्रकार सुभाष घुमे, डॉक्टर शैलेंद्र सावंत, सागर तोडकर, संभाजी तेलवेकर यांच्यासह रुपाली कोगनोळे, सुवर्णा कांबळे, सोनाली धरती, अरुणा कांबळे यांनी आभार मानले. गडहिंग्लज नगर परिषदमार्फत अग्निशमक सेवा सप्ताह अंतर्गत विविध कार्यक्रमाचं आयोजन. अग्निशमकचं कार्य करताना प्राणाची आहुती देणाऱ्या अग्निशमक अधिकारी कर्मचारी यांना त्यांच्या कार्याच्या स्मृतिप्रित्यर्थ संपूर्ण भारतामध्ये 14 एप्रिल ते 20 एप्रिल या कालावधीमध्ये अग्निशमक सेवा सप्ताह साजरा करण्यात येतो. यावर्षी गडहिंग्लज नगर परिषद अग्निशमक विभागाकडून अग्निशमक सेवा सप्ताह साजरा करण्यात येत आहे. या सप्ताहाच्या अंतर्गत नगर परिषद कार्यालयासमोर सेवा पूरक साहित्य, साधने आणि उपकरणे यांची माहिती व उपयोगासंदर्भात प्रदर्शनाचं आयोजन 18 एप्रिल 2025 रोजी करण्यात आले होते. या प्रदर्शनाचं उद्घाटन रामदास इंगवले, उपविभागीय अधिकारी, पोलीस अधिकारी ऋषिकेश शेळके, तहसीलदार गडहिंग्लज यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी अनिल गंधमवार, विभाग प्रमुख धनंजय चव्हाण, नगर विद्युत अभियंता आणि अग्निशमक विभागाचे महादेव बारामती उपस्थित होते.
यावेळी सर्व उपक्रमाची माहिती दिली. कार्यक्रमाच्या अग्निशमक विभागाकडून कर्मचारी आणि असंख्य नागरिक उपस्थित होते. नगर परिषद कार्यालयासमोर प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं आहे. सदर प्रदर्शन 18 एप्रिल 2025 ते 19 एप्रिल 2025 अखेर नागरिकांसाठी उपलब्ध असणार आहे. उपक्रमाच्या प्रदर्शनाच्या माध्यमातून अग्निशमक सेवेबाबत जनजागृती होण्यास मदत होणार आहे. तरी नागरिक, विद्यार्थी यांनी भेट द्यावी असं आवाहन मुख्याधिकारी गडहिंग्लज नगर परिषद यांनी केलं आहे. कागलच्या DR Mane महाविद्यालयातील 18 विद्यार्थ्यांना शिवाजी विद्यापीठाची गुणवत्ता शिष्यवृत्ती प्राप्त. शिवाजी विद्यापीठाची सन 2024-25 या शैक्षणिक वर्षाची गुणवत्ता शिष्यवृत्ती नुकतीच जाहीर झाली. यामध्ये DR Mane महाविद्यालयाच्या 18 विद्यार्थ्यांना विविध विभागातून शिष्यवृत्ती प्राप्त झाली आहे. शिष्यवृत्तीधारक विद्यार्थी असे: गुणवत्ता शिष्यवृत्ती प्रत्येकी 5,000 रुपये. अनुक्रमे संदेशा पसारे, BSc second year, Pragya Dandavate, BSc second year. क्रीडा शिष्यवृत्ती प्रत्येकी 10,000 रुपये प्रमाणे सानिका जाधव, MA first year, Radhika Patil, MCom first year, Shraddha Magdum, MCom first year, Swati Kande, BA second year, Tanuja Chougale, BA second year, Pallavi Tiruke, BA second year, Ketaki Pawar, BA second year. Niradhar शिष्यवृत्ती प्रत्येकी 10,000 रुपये प्रमाणे Snehal Bedge, BCom second year, Snehal Patil, BCom second year, Madhura Borbale, BCom second year, Tanuja Magar, BC third year, Tejaswini Kamble, BCA second year, Vidya Patil, BCA second year, Anuradha Devadkar, BA second year यांना प्राप्त झाली. दिव्यांग शिष्यवृत्ती प्रत्येकी 10,000 रुपये प्रमाणे Sarika Hegade, BSc third year, Anuradha Gaikwad, BCom second year यांना प्राप्त झाली. महाविद्यालयाला जास्तीत जास्त स्कॉलरशिप मिळवण्यासाठी सलग 3 वर्ष शिवाजी विद्यापीठाचा गुणवंत विद्यालयातील हा पुरस्कार आहे. महाराष्ट्र शासनाच्या विविध शिष्यवृत्ती जास्तीत जास्त मुलांना मिळवून देण्यात महाविद्यालय नेहमीच यशस्वी राहिलं आहे. शिष्यवृत्तीधारक सर्व विद्यार्थ्यांना संस्थेचे सचिव प्रताप उर्फ भैया माने, कॅम्पस डायरेक्टर डॉक्टर प्रवीण चौगले, प्राचार्य डॉक्टर नंदकुमार कदम आणि शिष्यवृत्ती विभाग प्रमुख प्राध्यापक सचिन कांबळे यांचं मार्गदर्शन लाभलं. धन्यवाद. मी शुभांगी पाटील, DBC live न्यूजकरिता. पाहत रहा DBC live news.